1949 ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. 1949 ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. 1949 ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. 1949 ऍक्ट रद्द झालाच पाहिजे.
बौद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी भारतातून जगातून आता हे आंदोलन सुरू झालं. दुसऱ्याच्या धम्मामध्ये, दुसऱ्याच्या सांस्कृतिक जीवनामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार का पोचतो? तुम्ही का त्या बौद्ध विहारामध्ये, महाबोधी विहारामध्ये थांबलात? याचं दुसरी गोष्ट आहे की तुम्ही बुद्धाला काय मानता हे पण तुम्ही जाहीर केलं पाहिजे. तुमच्या दृष्टीनं बुद्ध हा जर नववा अवतार असेल तर मग तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवला पाहिजे.
बौद्ध स्थळ हे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे, ते तातडीनं रद्द करावं आणि 1949चा जो ऍक्ट आहे तो तातडीनं रद्द करून बुद्धगया येथील महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं, भटमुक्त विहार करावं आणि बौद्धांना न्याय द्यावा.
म्हणून बहुजन समाजाचा मेंदू ताब्यात राहावा यासाठी धार्मिक कांड करून, कर्मकांड करून हे लोक उत्पन्न मिळवत असतात. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी ह्या जे आता मराठा समाज आहे, मुस्लिम समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, यांनी प्रत्येकाने उलट पुढे येऊन आपले आपली धार्मिक स्थळं आपल्या आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे.
बौद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी भारतातून जगातून आता हे आंदोलन सुरू झालं आहे. आमचं साधं म्हणणं आहे की या बौद्ध विहारामध्ये तिथल्या ब्राह्मण पुरोहिताचं किंवा तिथल्या वैदिक देवतांचा संबंध काय आहे? तुम्ही एक गोष्ट केलेली आहे की तुम्हाला बाबरी मशिदीच्या त्या ठिकाणी रामाचा शोध तुम्ही घेत राहिला, तिथं रामाचा शोध लागलेलाच नाही. तुम्ही कोर्टाला मॅनेज करून ते रामभूमी जाहीर केले. ऍक्च्युली ती बौद्ध भूमी आहे आणि त्या बौद्ध भूमीचं नाव आहे साकेत. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी इस्लामची बाबरी मशीद काढली, बुद्धाचा साकेत नावाचा धर्मचं ठिकाण उद्ध्वस्त केलं, तिथला बुद्ध तुम्ही काढला आणि आता तिथे काय केलं तुम्ही, रामाचं हे केलं. हा न्याय भारतातल्या सगळ्या मंदिरांना आणि सगळ्या देवस्थानांना का नाहीये?
हा एक वेळ विचार व्हायला पाहिजे ना. तुम्हाला दुसऱ्याच्या धम्मामध्ये, दुसऱ्याच्या सांस्कृतिक जीवनामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार का पोचतो? तुम्ही का त्या बौद्ध विहारामध्ये, महाबोधी विहारामध्ये थांबलात? याचं उत्तर आम्हाला हवं आहे. दुसरी गोष्ट आहे की तुम्ही बुद्धाला काय मानता हे पण तुम्ही जाहीर केलं पाहिजे. तुमच्या दृष्टीनं बुद्ध हा जर नववा अवतार असेल तर मग तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवला पाहिजे. आता हे सगळं जे राजकारण आहे, हे राजकारण कोण करतंय? या सगळ्या थीमला सांस्कृतिक राजकारण असं म्हणतात. आणि हे राजकारण करण्याचं काम कुठलाही हिंदू करत नाहीये, कारण हिंदूच्या डोक्यात या असल्या गोष्टी नाहीत. कुठल्याही जात, कुठलाही रजपूत, कुठलाही रेड्डी, कुठलाही वक्कलिंग या राजकारणामध्ये पडत नाही. हे सगळं राजकारण करण्याचं काम RSS करतंय आणि RSS ही हिंदूची संघटना नाहीये. मी पुन्हा सांगतो, RSS ही हिंदूची संघटना नाहीये आणि RSS हिंदूला देव मानत नाहीये. RSS Hindu धर्म मानत नाहीये. म्हणजे एक वेळ हा उलगडा झाला पाहिजे की हिंदू नावाचा धर्म जर नसेल तर मग तुम्ही या भारतामध्ये, जगामध्ये या हिंदू धर्माची टिमटिम का वाजवता?